अहो, इथे तर आग लागली आहे.
अगं अगं ओरडू नकोस. इथे खोलीत खूप मच्छर होते म्हणून धूप जाळलाय मी.
तुम्ही मॉस्किटो मॅट लावू शकत नाही का?
माणसांसारखं मच्छरांमध्येही जीव असतो ना? जर त्या धुराने मच्छर मरू शकतात तर विचार कर आपली अवस्था कशी होईल. हं?
खरंच जीनियस आहात. मी तर याबद्दल विचारच केला नव्हता.
<laughs> बरं असू दे, यापुढे आपण दोघं याबद्दल एकत्र विचार करू. हं? काय म्हणतेस?
हं.
हां?
<chuckles>
<laughs> हे बघ, मला दूध पिणं अजिबात आवडत नाही. तुला प्यायचं तू पी.
मलाही दूध प्यायला आवडत नाही. पण पिक्चरमध्ये दाखवतात म्हणून.
हं? आई, मी दार बंद करतोय.
नाही नाही, उघडाच राहू दे ना. देवा, कसलं येडं पोरगं आहे माझं.
आई पण ना.
भाजीत मीठ जरा जास्त होतं. तूच केली होतीस ना?
हे बघ, असं आहे, लग्नात लोक येतात जेवायला, पण इथे तर भाजीच कच्ची होती. भाजी कच्ची असली तर जेवायची मजा येईल का? तूच सांग ना.
अरे मला सोमनने सांगितलं तसंच मी जेवण बनवलं.
अरे लग्न सोमनचं होतं ना, मग जेवण सुद्धा त्याच्याच पद्धतीचं असायला हवं.
हो. अरे मला असं म्हणायचं नव्हतं, तो खूप कंजूस माणूस आहे.
मग काय? अरे
जर मी त्याच्या म्हणण्याप्रमाणे जेवण बनवलं नसतं तर त्याने माझा पगार कापला असता आणि माझा खून केला असता.
हा हा.
हे बघ शालिनी, असं म्हटलं जातं की स्त्री पुरुष समान आहेत.
हं.
पण मी काही गोष्टींमध्ये असा विचार अजिबात करत नाही. तुझ्या आईवडिलांनी तुला चांगलं शिक्षण दिलंय, तुला चांगले संस्कार दिलेत. पण तुझं लग्न करून तुला दुसऱ्याच्या घरी पाठवलं. जो पाहायला गेला तर तुझ्यासाठी अनोळखी आहे. जसं एक रोप दुसरीकडे लावलं जातं. हं?
हं.
नमन आहे ह्या सगळ्याला. नमन आहे त्यांच्या ह्या त्यागाला. हां. ते खरंच महान आहेत. हं. म्हणूनच जेव्हाही तुझी इच्छा असेल तू तुझ्या आईवडिलांच्या घरी जाऊ शकतेस. जितके दिवस हवं तितके दिवस राहू शकतेस. माझी परमिशन घेण्याची गरज नाहीये. हां? मी काय म्हणतोय कळतंय ना तुला?
हं.
हां? हां. आता आपण झोपूया?
हं.
शालिनी? हां?
<laughs>
काय झालं?
मला आत्ताच माझ्या घरी जायचंय. <laughs> माझ्या आई-वडिलांना भेटायचंय.
शालिनी, ए, तू घरी जाऊ शकतेस. शालिनी, तू घरी जाऊ शकतेस. मला काही प्रॉब्लेम नाहीये.
सोमण, सुनबाई का रडते?
रस्ता खूप कठीण आहे पण, रस्ता खूप कठीण आहे पण माझी रेल्वे धावते धडधड. रस्ता खूप कठीण आहे पण, रस्ता खूप कठीण आहे पण माझी रेल्वे धावते धडधड धडधड.
हो.
ए, माझ्या मनात एक प्रश्न आहे, हे असं कधीपर्यंत राहतील?
मस्त मस्त गातोस. हा, काय म्हणायचं तुला?
मला असं म्हणायचंय की मला या गोष्टीची काळजी आहे की हे दोघे संसाराचा आखाडा किती दिवस चालवतील, सांग ना मला.
अरे मूर्ख माणसा, अरे ज्याच्या घरात बसून पितोयस ना त्याच्याच बद्दल वाईट बोलतोयस, मूर्ख.
ए, गप.
हा आवाज माझ्याच गाडीचा आहे ना? तू पण ऐकला ना?
हो ऐकलं ना?
आईला कोणतरी माझी गाडी चोरते. चोर कोणता? थांब जरा. ए पकडा त्याला. ए थांब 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 थांब. ए ए कुठे जातोस? थांब, काय प्रॉब्लेम आहे?
काही नाही झालं शाजी.
अरे हेडलाईट तर ऑन कर, हेडलाईट. त्या मुलीला काय झालं बरं?
याने काहीतरी सल्ला दिला असेल म्हणून बिचारी रडत होती.
अच्छा.
हो बाजूला.
मला वाटतं ती.